नमस्कार, मी कवी संजय कान्हव. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित वाढदिवस विशेष काव्य स्पर्धेत चैतन्याचे गमक या विषयांतर्गत संपन्न झालेल्या स्पर्धेत माझी क्रमांक प्राप्त ठरलेली रचना आपल्यासमोर सादर करीत आहे. शीर्षक चैतन्याचे गमक. चैतन्याचे गमक असते निसर्गाच्या सृष्टीत, झाडांच्या पानांत नि मंद वाऱ्याच्या झुळीत, कळ्यांत उमलणाऱ्या फुलांच्या सुगंधात, आकाशाच्या विस्तारात नि अथांग सागरात. चैतन्याचे गमक दिसे कोमल मानवी स्पर्शात, अतूट प्रेमात नि मैत्रीच्या निस्वार्थ बंधनात, मातृत्व हृदयाच्या ओल्या मायेतील उबेत, अजान बालकांच्या सुंदर निरागस नजरेत. चैतन्य आहे हृदयातील खास विश्वासाचा गंध, जो जीवनात आणतो नात्यातील अटूट बंध. काळजाच्या ठोक्यात आणि श्वासांच्या लयसुरात अनुभवतो प्रत्येक क्षणी बालक होऊन आनंदात. चैतन्य मिळवण्यासाठी शांततेचा शोध हवा, अधीर मनाला स्थिरतेचा कायम बोध हवा. संकटातही असते चैतन्याची ज्योत तेवत, आणते विश्वास सामर्थ्य जसा फुले वसंत. चैतन्याने जीवनाचा न उलगडणारा अर्थ उमगतो, अंधाऱ्या वाटेवर सूर्य बनून प्रकाश देतो. ते जीवनाला कलाटणी देणारे शाश्वत सत्य, जिथे होतो आत्मा अमर नि मृत्यू ठरतो मिथ्य. कृतीच अशी करावी की चैतन्याचा ठसा उमटावा, जीवन हेच काव्य नि चैतन्य छंद बहरावा. चैतन्याचे गमक हेच आयुष्याचे अंतिम गूढ. चैतन्याचे गमक हेच आयुष्याचे अंतिम गूढ, तेच आपले खरे जीवन हा करा निश्चय दृढ. तेच आपले खरे जीवन हा करा निश्चय दृढ. ही कविता कशी वाटली? आवडली असल्यास यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.